अकोला जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलेलं आहे. मोर्णा नदीला पूर आलेला आहे. नदीकाठच्या शेतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यामध्ये मोर्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. दुधानी धबधबा ओसंडून वाहू लागलाय. सततच्या पावसामुळे धबधब्याचा वेग वाढलेला आहे. सध्या परिसरामध्ये पाण्याचा जोर अधिक आहे आणि त्यामुळे धबधब्याच्या आसपास असलेल्या कोठारी, त्याचबरोबर कोठारी खुर्द, त्याचबरोबर आगीखेड, खामखेड या गावांच्या नदी काठावरील शेतजमिनीमधील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक ठिकाणी पावसाचं पाणी शेतामध्ये साचलेलं आहे. पावसाचा या भागामध्ये जोर कायम आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.
बापरे, इकडे पाणी जास्त आहे. दगडू शोधवायला चालला मराले कोकिंग्या. हाईट कमी आहे तरी चालले कोकिंग मरते.
Zee 24 Taas.